भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
Shahada नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर प्रभाग क्रमांक 7 मध्ये राजकीय वातावरण अधिकच तापले असून जनता विकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट अक्षय छाजेड यांच्या प्रचार मोहिमेला दिवसेंदिवस वाढता आणि जोमदार प्रतिसाद मिळत आहे. प्रचार दौऱ्यादरम्यान मिळणारा लोकांचा पाठिंबा आणि उत्साह पाहता प्रभागातील नागरिकांचा कल छाजेड यांच्या बाजूने झुकल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. दररोज सकाळपासून रात्रीपर्यंत चालणाऱ्या त्यांच्या घरदारी संपर्क मोहिमेत वृद्ध, महिला, युवक तसेच विविध सामाजिक घटक सक्रियपणे सहभागी होत आहेत. मतदारांशी संवाद साधताना ते प्रभागातील प्रलंबित प्रश्न, पायाभूत सुविधांचे अभाव, स्वच्छता समस्या आणि पाणी पुरवठ्याच्या अडचणी याविषयी चर्चा करत आहेत. प्रत्येक नागरिकाचे मते आणि अपेक्षा जाणून घेण्यावर त्यांचा भर आहे. गेल्या काही वर्षात सामाजिक कार्य, कायदेशीर मार्गदर्शन तसेच विविध विकास योजनांबाबत नागरिकांना मिळवून दिलेल्या मदतीमुळे ॲडव्होकेट छाजेड यांच्याविषयी सकारात्मक भावना तयार झाल्याचे नागरिक सांगतात. अनेकांनी त्यांच्या साधेपणाचे, उपलब्धतेचे आणि पारदर्शी स्वभावाचे कौतुक केले आहे. विविध सभांमध्ये लोकांनी यावेळी बदल हवा, विकास हवा अशी भूमिका स्पष्ट करत त्यांना खुलेपणाने पाठिंबा दर्शविला आहे.